महाराष्ट्रातील मराठा समाजाचं मागासलेपण तपासणीचं काम महाराष्ट्र शासनातर्फे राज्य मागासवर्ग आयोगाकडे सोपवण्यात आलं आहे. त्यानुसार राज्यातील सर्व ग्रामीण शहरी भागातील मराठा समाज आणि खुल्या समाजातील नागरिकांचं सर्वेक्षण 23 जानेवारीपासून सुरू झालं आहे. संपूर्ण शहरात हे काम सुरू असून या कामाची मुदत वाढवण्यात आली असून 2 फेब्रुवारीपर्यंत हे काम सुरू राहणार आहे. सदरचं सर्वेक्षण हे शासकीय यंत्रणेमार्फत राज्य मागासवर्ग आयोगानं दिलेल्या सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनद्वारे करण्यात येत आहे. त्यानुसार ठाणे महापालिका क्षेत्रातील मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचं नागरिकांचं सर्वेक्षण पालिकेच्या माध्यमातून करण्यात येत असून या कामी 250 पर्यवेक्षक आणि सुमारे 4000 प्रगणक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच संबंधित प्रभाग कार्यालयाकडील सहाय्यक आयुक्त हे वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर आणि कार्यालयीन अधीक्षक हे सहाय्यक वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे अधीनस्थ प्रभाग स्तरावरील सर्वेक्षणाचं कामकाज केलं जात आहे. शासनाच्या वतीनं पालिकेनं नियुक्त केलेले प्रगणक हे ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व कुटुंबांचे मागासवर्ग आयोगाच्या निर्देशानुसार करतायत. संपूर्ण शहरातील नागरिकांचं सर्वेक्षण व्हावं यासाठी या कामाला 2 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून सर्वेक्षणास ठाणेकर नागरिकांनी प्रतिसाद द्यावा असं आवाहन पालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी केलं आहे.